अ, मुख्याधिकारी श्री विनोद जळक यांच्या आदेशानुसार रहिमतपूर शहरातील सर्व विना परवाना फ्लेक्स बॅनर काढण्याची कारवाई करण्यात आली. यामध्ये अ, गांधी चौक परिसर, एस टी स्टँड परिसर, तसेच सातारा रोड परिसर, तसेच कोरेगाव रस्ता या ठिकाणी जे विनापरवाना बॅनर होते ते काढण्याची, अ, जप्त करण्याची कारवाई अ, नगरपालिकेतर्फे करण्यात आली. यामध्ये सुमारे अ, वीस बॅनर जप्त केले आहेत. त तसेच जाहिरातदा जाहिरातदारांना इशारा देण्यात येतो की जे विनापरवाना बॅनर लावले जातात त्यामुळे रहिमतपूर शहराचे विद्रुपीकरण होते. ते टाळण्यासाठी अ, जाहिरातदारांनी नगरपालिकेकडून परमिशन घेऊन अ, बॅनर लावले पाहिजेत. जाहिरात लावण्यासाठी अ, प्रति स्क्वेअर फूट एक रुपया अशा दराने अ, परवानगी नगरपालिकेतर्फे घेण्यात यावी. अ, रहिमतपूर शहराचे विद्रु विद्रुपीकरण अ, थांबवण्यासाठी अ, जाहिरातदारांनी नगरपालिकेकडून परवानगी घेऊनच बॅनर लावावे. अ, अ, रहिमतपूर शहर स्वच्छ ठेवण्यासाठी जेवढी प्र- प्रशासनाची अ, गरज आहे तशीच नागरिकांनी पण अ, प्रशासनाला सहकार्य करावे. अ, यापुढे जर विनापरवाना अ, फ्लेक्स बॅनर लावले तर याची जबाबदारी सर्वस्वी जाहिरातदारांची असेल व त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.